नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण रत्नागिरी जिल्हा पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 संदर्भातली निवड यादी व प्रतीक्षा यादी संदर्भातला आलेलं हे अपडेट आहे. तर रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या स्थापनेला 2022-23 रिक्त असलेल्या 21 पोलीस शिपाई चालक पदांसाठी घेण्यात आलेल्या भरती प्रक्रियेतील मैदानी चाचणी, लेखी परीक्षा यामध्ये मिळालेल्या एकत्रित गुणांनुसार इतर मागास म्हणजे OBC या प्रवर्गातील माजी सैनिक या समांतर आरक्षणातील एका पदाचा निर्णय राखून ठेवून उमेदवारांची प्रवर्गनिहाय निवड, तात्पुरती निवड यादी, प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट व प्रतीक्षा यादी जी आहे वेटिंग लिस्ट दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवरील वेबसाईटवर संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर त्याच्या संदर्भातले याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहे. तर ज्या उमेदवाराचा निकाल जो आहे तो राखीव ठेवण्यात आलेला आहे, तो OBC प्रवर्गातला उमेदवार आहे, माजी सैनिक असणारा, तर त्यांचा निकाल हा राखीव ठेवण्यात आलेला आहे. हे जे रत्नागिरी पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातले हे संपूर्ण अपडेट आलेलं आहे 23 ऑगस्ट 2024 रोजी. आणि निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमध्ये नाव असलेल्या उमेदवाराचं कॅटेगरी वाईज म्हणजे जे कॅटेगरी वाईज जो PDF लावण्यात आलेला आहे, यादी लावण्यात आलेली आहे, त्यांच्या नावाची यादी अशा प्रकारे प्रसिद्ध झाली. रत्नागिरी पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे 23 ऑगस्ट 2024 रोजीचं. तरी तुम्ही जर रत्नागिरी पोलीस शिपाई चालक भरतीसाठी अर्ज केला होता आणि तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, लेखी परीक्षेनंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून आला आहात, तर त्याच्यानंतर तुमचं हे निवड यादी लावण्यात आलेली आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. रत्नागिरी पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं हे संपूर्ण अपडेट होतं. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरती संदर्भातला अर्ज भरला होता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. याचा PDF पाहायचा असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरनं तुम्ही चेकआउट करू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व मग असेच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.